बाळासाहेब ठाकरे, आमचे दिघे साहेब आणि आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री व तसेच हेमंत भाऊ आणि बालाजी पाटील कल्याणकर, बोंढारकर साहेब, जिल्हा प्रमुख मुंडे साहेब यांच्या आशीर्वादाने आम्ही आज देगलूरमध्ये शिवसेना शिंदे गट यांच्या आशीर्वादाने माझी मिसेस सौ जयश्री बाळू काब्दे उभा टाकली आहे नगराध्यक्ष पदासाठी आणि आमचा प्रचार जोरात चालू आहे. आणि आम्हाला लाडकी बहीण म्हणून आमचे लाडक्या बहिणी आम्हाला प्रतिसाद देत आहेत आणि मतदारांनी यावेळेस खुश होऊन आम्हाला मतदान करणार आहेत, काहीतरी वेगळं करणार आहेत. यावेळेस राष्ट्रवादी नको, काँग्रेस नको म्हणून आम्हाला मतदान देणार आहेत.
खरं तर आपण युती पक्षातले आहात, परंतु लाडकी बहीण ही योजना भाजपाकडून ही प्रचारामध्ये आणली जात आहे. सुरुवात आपल्या पक्षाचे जेव्हा
आमचे सुरुवात आमचे ज्यावेळेस मुख्यमंत्री होते शिंदे साहेब, त्यावेळेस लाडके बहिणीची योजना चालू केलेली आहे आणि बीजेपीचे केलेली नाही.
त्यांचा काहीच हात नाही बीजेपीच्या याच्यामध्ये.
त्यांचा काही हक्क नाही त्या याच्यावर, शिंदे साहेबाचा हक्क आहे.
एकूणच सध्या देगलूरची परिस्थिती कशी वाटते तुम्हाला?
देगलूरची परिस्थिती आम्हाला सहानुभूती आहे आणि लोकांचा कल आमच्याकडे आहे.
भाजपापेक्षा जास्त तुम्हाला कौल आहे का?
भाजपापेक्षा जास्त आहे, राष्ट्रवादीपेक्षा जास्त आहे आणि काँग्रेसपेक्षा जास्त आहे. काँग्रेसला आणि राष्ट्रवादीला कंटाळले मतदारांनी. आज 25 वर्ष झालं राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस, राष्ट्रीय काँग्रेस हे दोनच हे चालू होतं. लोकांचे कामं करत नाहीत आणि कोणतं देगलूर डेव्हलप झालेलं नाही.
सर्वांना जय महाराष्ट्र. आज प्रचाराच्या निमित्तानं सर्व देगलूरमध्ये फिरत आहोत. आज देगलूरचं वातावरण एवढं तापलेलं आहे की आज BJPवाले, राष्ट्रवादीवाले आमच्यामुळं सर्वात जास्त परेशान आहेत. आमदारसुद्धा पायोपायी फिरत आहेत, गल्लोगल्ली फिरत आहेत. आज त्यांनी पुढच्या आमदार असून त्यांनी बसून करायला पाहिजे होतं, त्यांनी सर्वात जास्त परेशान आहेत. आज आमच्यामुळं आम्ही सध्या एक नंबरच्या तयारीत आहोत. आमची टक्कर सध्या कोणाशी असेल तर आज सध्या आमचं आणि काँग्रेसच टक्कर राहील. आता आमचं वातावरण एवढं चांगलं आहे, शिंदे साहेबाच्या मार्गदर्शनाखाली आम्ही चालत आहोत. लाडकी बहीण योजना चांगली आहे आमची, महिलांना शिक्षण फ्री आहे, अजून काही भरपूर काही सवलती दिलेल्या आहेत आणि भरपूर काही करायचं आहे आणि आम्हाला सर्वात जास्त रोजगार द्यायचा आहे. तर या आमच्याला शिंदे साहेब जे महाराष्ट्रावर जे 2.5 वर्षामध्ये जे काम करून दाखवलं आहे, त्या धर्तीवर ह्या देगलूरमध्ये फक्त 2.5 वर्षामध्ये एवढं विकास करायचा आहे, ते आता पण जे कोणी करू शकलं नाही ते आम्हाला इथं देगलूरमध्ये करून दाखवायचं आहे. ह्याचं वातावरण सर्व ग्रामीणमध्ये सुद्धा एवढं पसरलेलं आहे की बाबा शिवसेना एवढं अग्रेसर कशी झाली, एवढं पुढं कशी आली, काही नव्हतं, कोणीही नव्हतं, एवढं कसं पुढं आले. आम्हाला आमच्या साहेबाचा अभिमान आहे, शिंदे साहेबाचा खूप अभिमान आहे. त्यांनी काम करतात. आम्ही आत्मविश्वासानं खाली त्यांच्या पुरं गल्लोगल्ली काम करून त्यांचं आपल्या पक्षाचं नाव वाढवू आणि पक्षाला जिंकून देऊ. आणि हेच माझ्या दोन शब्द संपतो. जय हिंद.
सौ जयश्री बाळू काब्दे. मी 7 नंबरमध्ये फिरत असताना मला एवढाच अनुभव येत आहे की ज्यावेळेस आमचे शिंदे साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेसच या लाडकी बहीण योजना काढलेली आहे. तरी सर्व महिलांना महिला प्रतिसाद देत आहेत. त्यांनी सर्वांना सर्वजण आम्हाला वचन देत आहेत की मी भावाला कधी बी हे करणार नाही, दूर करणार नाही, विसरणार नाही. दर महिन्याला शिंदे साहेब न विसरता पैसे टाकल्यामुळे आम्हाला सगळ्यांचा प्रतिसाद आहे.